जो मर्यादा तोडतो त्याचा मराठा करेक्ट कार्यक्रम करतो मी बोलतो त्याला तुम्ही बोलले मी मित्र तो पित्रोता बिनतो मी माझ्या समाजाकडून प्राब्लिक घे तुमच्या बोलला तुम्ही तुम्हाला किंवा शब्दाचा सन्मान सहा मराठी एवढ्या मुख्यमंत्र्यांचा पंच्याहत्तर वर्षात खुलीत केला नसतो त्यांनी तीन दिवस मागायचे आपण चाळीस दिवस द्यायचे त्यांनी दोन महिने मागायचे आपण अडीच महिने द्यायचे त्यांनी एक महिना मागायचा आपण दीड महिना द्यायचा त्यांनी तीन महिने मागायचे आपण साडेतीन महिने द्यायचे असे सहा महिने त्यांच्या शब्द आपण मिळतात तुम्ही आरक्षण दिलं का नाही दिले माझ्या मराठा समाजाची फसवणूक करतात तरी मराठा समाजा शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो मी सुद्धा म्हणत होतो आरक्षण देते तर शिंदे साहेब

शिंदे साहेबांची एवढी इज्जत मराठा समाजात होती ते कुटुंबाच काही करून घेऊ त्यांच्या इमानदारीचा देणं घेणं मराठा समाजाला शब्द वापरल्यामुळं मराठा समाजाच्या सेनेचा निघून आले की प्रचंड आले ही खूप मोठी चूक शिंदे साहेबांनी केली मी बोलतो त्या तुम्ही कशामध्ये बोलले मी मित्र होतो भीती बिघ मी माझ्या समाजाकडून कोण प्रॉब्लेम नाही केला तुमच्याकडून तुम्ही चुकला की मी झोडा वीस नाही तुम्ही काय देणार काय दिलंय केले आता आम्हाला काय केलं तुम्ही पंच्याहत्तर वर्ष झालं तुम्ही देतो देतोय म्हणता काय दिला कोणाला मुलांनी पंचाहत्तर वर्षातले सगळे पक्षांचे नेते आपल्या बाब मोठे केले नाही तर वीस वर्ष माझा जाऊन लढा या मागितली होती